टेन्शन न घामाला येईल अक्षरशः.
मग येणारच किंवा
ठेव आता त्यातच ती राहू दे. कसली पंचायत आणली छकुलीनं मला.
काय झाले?
अगं हे मी गळ्यातलं घातलं कसं हिच्यापाशी देते आणि आता म्हणते आई तुमच्याकडे आहे का बघा.
हा,
मी
तू म्हणजे गळ्यातलं तू ठेवायला दिलं काय त्याच्याजवळ?
ठेव्या तिला तिच्याकडे असतंय माझं कानातलं गळ्यातलं, तिला मी घेत सुद्धा नाही, तिला बी माहित आहे.
हा
ती म्हणते आता तुमच्या मेकअप मध्ये बघा, आता मी मरूनच जाईन शकले.
काय वा
किती ग्रॅमचं होतं ती?
अरे गिरामचं म्हणतोय आता केवढं मोठं तोळ्याचं आहे किती पाक सगळं.
तोळ्याचं आहे तू केलं होतं काय ती?
मग मग मग
आणि हिच्याकडे ठेवायला दिलं काय? हे काय झाले का?
छकुले
हो नाही काय
बघती उडकते असल ह्याच्यातच, पण ह्या राड्यात त्या दिवशी कपाटचं इकडे तिकडे करताना झालं असेल काही.
उगं काय घाबरू अगं, पण कपाड इकडे तिकडे कारजान शिकले. ही काय साधी गोष्ट नाही. तुला तिचं सहज कळलं नाही का डाग तिकडे ठेवायची असल्या दुर्ड्याने हुडकती वे माझं गळ्यातलं. आता
चुकून बिकून टाकले का बघते हो मी.
ती पिशवी पिशवी कोणत्या ठेवती त्यात बघ बर.
बाकीचं आहे हे काय तर पिशवीत टाकते मी.
अजून ह्या पोस्टाचं पुस्तक सुद्धा तिच्याकडे मी दिलंय.
पुस्तक आहे की काय तर सगळं आहे.
सगळं मी हिच्याकडे देते बरं का नाही. असंच मला घटना घडली पल्लवीकडं बी, पल्लवी नवी मला आता कशी ही म्हणली तशीच मला पल्लवी म्हणली होती. तरी मी म्हणलं आता हे जाऊ दे, चकुली ठेवती नीट. आता मग तर हा व्हायचंच काम आहे रे बाबा.
छकुला? अहो, हे
ही काय सोपी गोष्ट आहे का सांग बर.
जबाबदारीचं काम आहे. ही मोठी वस्तू तुझ्याकडे ठेवायला दिली म्हणल्यावर काळजीने ठेवायची असते ना. आता हुडकत बसली वय.
हायच की.
आता दवाखान्यात जायची पोरीची गडबड चालू आहे आणि हिचं आता ती गळ्यातलं आता मी मागितलं तिचं दिलंय मला आहे का.
तर बघा मित्रांनो, माहीला दवाखान्यात न्यायचा.
हा
माही जवळजवळ आठवडा झाला आज आजारी आहे.
आल्यावर बघते काढून सगळं.
2-3 दवाखाना बदललं, काही नीट होईना. माही आज तिला ॲडमिट करायचा प्लॅन चाललाय. आता आम्ही दवाखान्यात चाललोय आणि आता एक गळ्यातलं हुडकायला लागली घालायचं म्हणून गळ्यात, तर ते आईचं गळ्यातलं ठेवलेलं आहे, गावं नाही. गावते का नाही?
हाय व कशात तर मग बघावं लागेल. इथनं कुठं जायचं
आपण गेलं तर केवढ्यात पडेल ती काय वस्तू, काय बारकी आहे का ती सांग मला फक्त तू. हा नाही जर गावली तर लय अवघड विषय आहे. तुला आई बोलणार तुझी नाही परत, लक्षात राहू दे.
कुठं जायचं बघते व.
हा तू बघतीस की मग धरणं मी तीच बघतोय, तुझं बघायचं चालू आहे.
आता काय बसाय का तुम्ही इथनं येऊ नका, तिकडे जावा.
तुझ्या ठेवलेल्या वस्तू जर लक्षात राहत नसेल तर अवघड आहे की असं. सापड नाही काय?
हो बघ ए छकुली इकडे ये की छकुले बघ इकडं. हो माझ्या काय मी ठेवतच नाही तर हो हाय का हे एवढंच आहे हो माझं. मी जे फुलं काय असलं म्हणजे काय ठेवत नाही माझ्याजवळ. हे बघ नुसती मोकळी पाकिट आहे ती आणि कुठं माझं एवढं नटायचं सामान. हा
आता येऊन जाणार काही प्रस राहिली बघा आता.
काय अगं छकुले मी अशी मरून जाईन की.
मोबाईल आहे आधी.
हा
हाय हाय हाय
काय अगं हाय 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 आयला तो इकडं अटक असा अटक आला असता की नाही दखण्या मला सांग बरं ती.
माझ्या जीवात जीव नव्हता का?
हा
मी बी
हा, काय अगं?
अगं पण छकुला आपल्याकडे एखादी वस्तू ठेवायची दिली म्हणल्यावर
हा, ठेवून दे.
आव, आपलं
जबाबदारीने ठेवायची असती.
हा, बघ की रे.
जुनं जे कपाट आहे की नाही, त्या दिवशी काय झालं माहितीये का?
असं जर का हुडकायचं म्हणल्यावर अवघड आहे का नाही? मग कोणाला बी टेन्शन, घाम आलाय हो का आय हो,
घाम आला ना व.
टेन्शन घाम आला येईल अक्षरशः.
मग येणारच की हो.
ठेव आता त्यातच ती, राहू दे. अरे पल्लवी पशी इरुद्या मासळं ठेवल्या होत्या.
येणारच की सगळ्या वस्तू माझ्या.
हा.
आणि पल्लवीला मागा गेली तर पल्लवी बी मला म्हणली, आता तुम्हाला कवाच काढून.